अण्णांना नाश्ता करायला बोलवले पण काय अजून आले नाही. आता बाहेर ठेवते. चला लवकर.
हे काय?
रामकृष्ण हरी फ्रेंड्स, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आता ही एक मी नऊवारी ब्राह्मणी साडी शिवायला घेतली आहे. सासूबाई भगवद्गीतेचा श्लोक वाजायला लागलाय. माझ्या मुलाने रिंगटोनमध्ये भगवद्गीतेचा श्लोक लावून ठेवलाय. फोन आला की श्लोक सुरू होणार. आजकालची पिढी भरपूर सुधारते ना, आपल्यालाच काय माहिती नव्हतं. आता मोबाईलमुळे, सोशल मीडियामुळे सगळं माहीत व्हायला लागलंय. तर आता ही साडी मी शिवते. आज मला पूर्ण करायचं आहे, कारण सासूबाईंना परवा गावी जायचंय. त्यांच्या बहिणीसाठी मला ही साडी शिवायची आहे. साडी शिवून झाल्यावर तुम्हाला दाखवते कशी वाटते ती. कसा चाललाय अभ्यास?
चांगलं चाललं.
बघू अभ्यास करणाऱ्याचं तोंड. चष्मा लावून करतोय.
मग आता मोबाईल बघतो ना.
हम्म, ठीक ठीक आहे ठीक आहे, कर नीट बस.
म्हणून.
एवढा वाकला तर कंबर राहील का बाळा?
आता मी माझी खुर्ची ढापली आहे, मग काय करू?
आ देते, अर्ध्या तासात तुला खुर्ची देते मी.
हम्म.
What's going on? का असा बिचाऱ्यासारखा बसलायस तू? काय झालं?
तुम्ही मारलं ना मला.
मी कशाला मारू तुझ्या? आता माझ्यापेक्षा हाईटने डबल झालाय, तुला मी कशी मारेल रे?
हाताने, काठीने, पट्टीने.
माझ्याच हाताला लागतं आता तुला मारल्यावर.
पट्टीने माराल.
हम्म. काय करतोय काय तू इथे? काहीतरी करत होता. मी आल्यावर तू असा गप्प झालास. काय करत होतास खरं सांग. बघा मार खाशील माझा.
कशाने माराल?
हा
कशाने माराल?
ते का तिथे दिसतंय का दोन दोन ते काठ्या?
ते माझ्या आम्हाला येते ती काठी आणि ते.
हम्म. गरीब बिचारा मुलगा. अभ्यास कर.
कर ना तू तुझा व्यायाम कर ना. मी आल्यावर कशाला शांत बसतोय? का चांगल्या गोष्टी दाखवते ना मी. मला पण शिकायचंय. येऊ का मी क्लासला? Body builder. दात सफेद आहेत रे तुझे, माझे दात पिवळे व्हायला लागलेत. कर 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 कर.
कोणाला कोणाला मग
Maka aku
अडकून बसतोय.
Hmm.
बर बर बर. मग आज काय केलं दिवसभर? फिरायला गेलतासा?
Ah,
फिरायला गेलतासा काय?
नाही हे
का यायचं जरा संध्याकाळचं जाऊन फिरून पाय जरा बरं वाटतं ना.
ना
नाही गेला काय? बर बर.
गेले तर होते.
जाऊन आला ना हो?
हा
फिरून आला ना हो? नाही गेला काय? बर बर. मग बाकी फोन कुणाचा? पोरीचा फोन आलता? निधूचा नाही? तनूचा?
नाही.
अक्षराचा नाही?
हम्म.
नाही आला व्हय. बर बर. बाकी मजेत ना? मजेत ना?
म्हणजे
आता जेवूया चला.
हा
जेवाय जेवायला चला आता.
तुला देऊ
का जेवण नाही बनवलं?
ना तुला
का जेवण बनवलं नाही?
हा हा
बनवलंय की जेवण बनवलंय. मग चला जेवायला चला.
हा
हा चला, हे ठेवा. हा
हम्म.
चला तुम्ही बसा तिथं.
मालकिनीच्या भीतीने सगळं घड्या घालून निघतात ते, माहिती आहे का तुम्हाला?
होय. <laughs> आई ओरडते होय?
तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला म्हणून.
आई ओरडते नाही ना?
नाही
नाही ओरडत का?
ते ते कधीच नाही बोलणार तुम्हाला, ते नेहमी बायकोच्या बाजूनेच असतात, बरोबर ना?
चला.
हम्म.
बघितलं?
<laughs> अंग गरम आहे का तुमचं?
हम्म.
अंग गरम आहे का?
हम्म.
हा?
हम्म.
चला.
ओ कोडं विचारू काय?
विचार
सांगणार ना उत्तर?
<laughs> विचार
बरेच दिवसानंतर विचारते, म्हणलं डोकं चालतंय की नाही तुमचं म्हणून.
विचार.
असं कोण आहे जे नाकाने काम करतं?
असं कोण आहे जे नाकाने
काम करतं, सर्व कामं नाकाने करतं.
म्हणजे
म्हणजे काय?
हत्ती?
अरे वा, हुशार आहे तुम्ही. <laughs>
सोम म्हणजे त्याचं नाक.
तर फ्रेंड्स, ह्यांनी आज उत्तर दिलेलं आहे, हुशार झाले ते.
हुशार काय पहिल्यापासूनच आहे.
<laughs> माझ्यासोबत राहून हुशार झाले.
हो हो.
नवरे सगळे बायकांसोबत राहून हुशार असतात, त्याच्या आधी त्यांना काही समजत नाही, बायको हुशार करते, बरोबर आहे ना?
काही पण. ओ ओ.
तुम्हाला माझं म्हणणं पटतंय ना? कमेंट करा मग लगेच.
आजसाठी एवढंच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सखी चॅनलला सबस्क्राईब करा. काळजी घ्या. शुभरात्री.
<laughs> शुभरात्र.
रात्र. <laughs>